Nashik मधील सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी उत्तर प्रदेशप्रमाणे कायदा करणार, मेळा प्राधिकरणाचीही होणार स्थापना, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. Nashik आत आज पार पडली बैठक. सर्वसामान्य जनता जातीयवादी नाही तर पुढारी जातीयवादी, आपल्या स्वार्थासाठी ते जात उभी करतात, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी टोचले नेत्यांचे कान. कोणी कितीही काळ्या बावल्या बांधा, माझं वाकडं करू शकणार नाही, देवाभाऊ माझ्या पाठीशी, मंत्री जयकुमार गोरेंचं वक्तव्य. तर सावज टप्प्यात आलंय, थोडी वाट बघा, गोरेंचा विरोधकांना सूचक इशारा. Nagpur हळूहळू पूर्वपदावर. पाचपावली, शांतीनगर, लकडगंज आणि सक्करदागा भागातील संचारबंदी हटवली, तर कोतवाली आणि गणेशपेठमध्ये संध्याकाळी सात ते दहा पर्यंत शिथिलता. यशोदानगरमध्ये मात्र संचारबंदी कायम. गुढीपाडवा आणि रमजानच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस अलर्ट मोडवर. संवेदनशील भागामध्ये रूट मार्च आणि मॉक ड्रिल. सणाच्या काळामध्ये अनुचित प्रकार टाळण्यासाठी खबरदारी. महाराणी ताराबाईंच्या समाधीच्या संशोधनासाठी इतिहास तज्ज्ञांची समिती नेमा. छत्रपती संभाजीराजेंचं मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र. ताराराणींच्या स्मारकाचीही मागणी. औरंगजेबाच्या कबरीला टाळे लावण्यासाठी निघालेल्या तरुणाला संभाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेत जिल्ह्याबाहेर केली रवानगी. तर गनिमी काव्यानं टाळे ठोकणारच, संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचा इशारा. बुलढाण्यामध्ये वर्षभरापासून रजेवर असलेल्या महिला शिक्षकांनी शिक्षणासाठी ठेवल्या खाजगी महिला. महिलांना एका दिवसासाठी दोनशे रुपये मजुरी. चिखलीच्या शेलूद येथील जिल्हा परिषद शाळेतील धक्कादायक प्रकार. पुढारी कस्तुरी क्लबतर्फे महिलांच्या भव्य बाईक रॅलीचं आयोजन. महिलांचा जोश आणि जल्लोष. गुढीपाडव्यानिमित्त दैनिक पुढारीचा उपक्रम, यंदाचं तिसरं वर्ष.